आता इथं मागच्या वेळेस आलो तेव्हा का?
हां, याच्या आधीच्या व्हिजिटला.
त्याच्या आधी ज्यावेळेस मी एकदम असं शरीर वाकडं झालं होतं माझं आणि इथं कंबरामध्ये दुखायचं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
वाकडं म्हणजे नेमकं काय झालं होतं? कमरेपासनं का कुठे मानेमध्ये?
मानेमध्ये नाही, एकदम शरीर असं वाकडं झालं होतं माझं.
कमरेमधून ना?
हो.
कशामुळं काय झालं होतं?
असं खाली वाकून झाडू मारला त्याच्यामुळे झालं होतं मला.
अच्छा.
म्हणजे अचानक असं सकाळी लचकल्यासारखं झालं.
हां.
आणि
मग किती दिवसापासून त्रास आपल्याकडे यायच्या आधी?
त्रास एक तरी 15 एक दिवस झाले ते त्रास झाले.
15 एक दिवस.
हां.
होता तसाच होता की वाढत चालला होता त्रास?
त्रास म्हणजे तिथं आमच्या तिथं दवाखाना होता श्रीरामपूरला.
बरं.
तिथं गेलो आणि त्यांनी गोळ्या वगैरे दिल्या, पण त्यांनी काहीच फरक नाही पडला. ते म्हणले का तुम्ही उशी वगैरे घ्या पायाखाली
बरं. हां.
आणि मानेखाली उशी ना घेऊ, एवढं सांगितलं, गोळ्या दिल्या आणि सोडून दिलं.
हां. अच्छा. मग?
ऑलरेडी मी इथं स्टेटमेंट केलेली होती ना, मग ते मला ओके झालेलं होतं, पण तुम्ही सांगितलं होतं वाकू नका, पण तरी मी वाकलो, त्याच्यामुळे परत झालं मला.
हो. हां. अच्छा, अच्छा, अच्छा. उचलला का तो? हां. हॅलो, 2 मिनिटं कॉल बॅक करतो, 2 मिनिटं. हां. मग आता यायच्या आधी काही रिपोर्ट्स वगैरे केले होते का आता परत?
एक्सरे काढला होता फक्त श्रीरामपूरमध्ये.
मग काय सांगितलं त्यात काय झालंय?
त्यांनी सांगितलं गादी सरकली तुमचीवाली आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला म्हणून ऑपरेशन करा म्हणले तुम्ही.
बरं, मग पुढे? मग पुढे काय ट्रीटमेंट सांगितलं होतं ऑपरेशन यावेळेस पण?
यावेळेस पण ऑपरेशन सांगितलं.
अच्छा, नंतर?
नंतर मग 4-5 दिवस मी जाऊन दिले आणि परत तुमच्याकडे चाललो परत.
बरं, मग आपण ट्रीटमेंट केल्यानंतर काय बदल झाला परत?
स्टेटमेंट केल्यानंतर 4-5 दिवसातच मला एकदम ओके वाटलं.
परत चांगलं सरळ वगैरे चालायला लागलं सगळं?
एकदम सरळ, म्हणजे माझं शरीर वाकडं झालं ते डायरेक्ट सरळ होऊन गेलं.
अच्छा, अच्छा. बरं, बरं. काय दुसरं काही गोळ्या वगैरे खाल्ल्या तिथून गेल्यावर?
नाही, गोळ्या काहीच नाही, नाही काहीच नाही, नुसतं सध्या एकदम ओके मी.
आपल्या ट्रीटमेंट व्यतिरिक्त काही नाही ना? आता सध्या किती त्रास जाणवतो? एकदम ओके ना?
हां, पण मला थोडंसं कमरामध्ये असं हे होतंय, त्याच्यामुळं म्हणजे थोडं सुई टोचल्यासारखं होत होतं, म्हणून मी परत एकदा आलो असं.
अच्छा. एकदा करून घेतलं. अगोदरचा त्रास नाही ना आता? म्हणजे असं कंबर जे वाकलं होतं तसं काही नाही आता?
अगोदर तर काही नाही, नाही नाही, तसं काहीच नाही, एकदम
आजची आपली दुसरी ट्रीटमेंट केली आपण आज.
दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये होऊन गेलं, ओके एकदम.
चालेल. हां.
ठीक आहे.